प्रीतीची किंमत चंचल संपत्तीने कधी होत नाही. आतील जग हे बाहेरच्या जगापेक्षा विशाल आहे. उद्याचं काम आज करा आणि आजचं काम आत्ताच करा. उशिरा दिलेला न्याय हा न दिलेल्या न्यायासारखा असतो. एकदा तुटलेलं पान झाडाला परत कधीच जोडता येत नाही. एखाद्याला गुन्हेगार ठरविताना त्याच्या जागी स्वतःला ठेवून बघा. कीर्तिरूपी दवबिंदूंनी हृदयरूपी पण जास्त चमकत राहते. खराब अक्षर हे अर्धवट शिक्षणाचे लक्षण होय. जगण्यात मौज आहेच, पण त्याहून अधिक मौज फुलण्यात आहे. जसा आरसा मळाने अस्वच्छ होतो तसे मन अयोग्य कर्माने मलिन होते. जे आपले नाही त्याच्यावर कधीच हक्क सांगू नका. ज्या चांगल्या बाबी आपण निर्माण केल्या नाहीत त्या नष्ट करण्याचा अधिकार आपल्याला नाही. तुमच्याकडे किती लोकांचं लक्ष आहे हे तुम्ही किती माकडपणा करता त्यावर अवलंबून असतं. तुम्हाला ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. निघून गेलेला क्षण कधीच परत आणता येत नाही. न्यायाची मागणी करणाऱ्याने स्वतः न्यायी असले पाहिजे. पाप ही अशी गोष्ट आहे जी लपवली की वाढत जाते. फुलांच्या पाकळ्या तोडणाऱ्याला फुलांचे सौंदर्य कधीच आस्वादता येत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतल्या पाय उघडे पडतात. वाहतो तो झरा आणि थांबते ते डबक, डबक्यावर डास येतात आणि झऱ्यावर राजहंस. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि सुंदर असण्यात खूप फरक असतो. व्यर्थ गोष्टींची कारणे शोधू नका, आहे तो परिणाम स्वीकारा. शुद्ध चरित्र नसताना मिळविलेले बौद्धिक ज्ञान म्हणजे शृंगार आहे. हिंसा हे जगातलं सगळ्यात मोठं पाप आहे, मग ती एखाद्या माणसाची असो वा या पशुची. नवं काहीतरी शिकण्यासाठी मिळालेला वेळ म्हणजे सुट्टी. माणूस तेव्हा मोठा नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर तो तेव्हा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. योग्य क्षणाची वाट बघण्यासाठी संयम असणे ही जीवनातील सर्वात मोठी परीक्षा आहे. खटला तो वकील जिंकत नाही ज्याचे सर्वात जास्त कायदे पाठ आहेत, तर तो जिंकतो ज्याने खटल्यासाठी उपयोगी असलेल्या कायद्याचा अभ्यास नीट केलाय. चालून पाय दुखायला नको म्हणून डोकं चालवतो तो खरा माणूस. स्वतःच्या चुकावर पांघरून घालण्यासाठी मनुष्य दुसऱ्यांच्या त्रुटींकडे लक्ष देत नाही. इतरांमुळे आपल्याला त्रास झाला तर इतरांनाही आपापल्यामुळे त्रास होऊ शकतो. अपयश दोन प्रकारे येऊ शकतं, कुणाचंच न ऐकल्याने किंवा सगळ्यांचंच ऐकल्याने.
स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं, काही कमी पडत नाही. स्वतः एक चांगला माणूस बना, म्हणजे जगातील एक वाईट माणूस कमी झाल्याची तुम्हाला खात्री असेल. प्रगतीचा मार्ग चुकांच्या काट्याकुट्यातून जातो. जो या काट्याकुट्यातून भीतो त्याची प्रगती कधीच होत नाही. तुम्हाला रंजक वाटणाऱ्या व्यवसायाची निवड करा, यामुळे तुम्हाला आयुष्यात एकही दिवस काम करावे लागणार नाही. या दोन गोष्टीमुळे जग तुम्हाला ओळखते. तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्याचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती स्वतःपेक्षा तुम्हाला उत्कृष्ट व्यक्ती म्हणून जळत असते. त्याच व्यक्तींची काळजी घ्या जे त्यासाठी पात्र आहेत, कारण प्रत्येकाला खुश ठेवायला आपण जोकर नाही ना.